नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भाऊच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावनो ओंकार ग्राफिक डिझाईन. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत आहे भावनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल की भावनो कोणत्या टॉपिकला केलेला आहे भावनो. आज आपण केले आहे भावनो पॉलिटिकल बॅनर डिझाईन, जे की भावनो आमदारपदी निवड झाल्यानिमित्त बॅनर डिझाईन केलेले आहे भावनो. ओके, तर त्याची जी साईज असणार आहे ती आपण तुम्हाला मी प्रोव्हाइड करतो भावनो. ओके, तर ज्याचं जे काय असणार आहे भावनो PSD व PLP file दोन्ही फाईल मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असणार आहेत. ओके, लक्षात ठेवा. PSD व Free PLP plus त्याच्या जोडीला जे बॅकग्राऊंड असणार आहेत प्रत्येकासाठी वेगवेगळे असणार आहेत भावनो. ओके, मी तुम्हाला बॅकग्राऊंडसुद्धा देणार आहे जे मल्टी कलरमध्ये असेल. ओके, लक्षात ठेवा. इमेज साईज दाखवून देतो, इमेज साईजवरती जायचं आहे. व्हिडिओमध्ये पासवर्ड असणार आहे भावनो, पासवर्ड 3 स्टेपमध्ये असतो आपल्या व्हिडिओमध्ये, लक्षात ठेवा. ओके, इंचेसमध्ये साईज आपण ठेवली आहे बघू शकता, विड्थ 11 इंचेस आणि हाईट ठेवलेली आहे 13 इंचेस. ओके, बॅनर डिझाईनसाठी आपण ही साईज वापरत असतो. त्याच्यानंतर जे PLPमध्ये पण तुम्हाला ॲडिटेबल भेटणार आहे, जसं सेम PSD फाईलमध्ये तर पूर्ण प्रॉपरली ॲडिटेबल असणार आहे, लक्षात ठेवा. ओके, इथे बघू शकता एक बॅकग्राऊंड आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ह्या बॅकग्राऊंडला आपण बघू शकता काय केलं आहे, थोडंसं एकदम म्हणजे जसं की ब्रशेस आहे भावनो माझ्याजवळ, इथे बघू शकता. ओके, तर हे ब्रशेस आहेत, ते ब्रशांचा वापर करून आपण काय केलं आहे, बॅकग्राऊंड क्रिएट केलेलं आहे. ओके, बघू शकता हे आपले तुम्हाला दिसत असेल श्री सुनील शंकरराव शेळके यांचा आपण काय केलेलं आहे, सॅम्पलसाठी भावनो फोटो यूज केलेला आहे, लक्षात ठेवा, कोणीही गैरसमज करून घेऊ नका. ओके, तर भावनो इथे बघू शकता आपण सॅम्पलसाठी, कारण की बरेच जणांनी कमेंट केले आमदारपदी निवड झाल्यानिमित्त बॅनर डिझाईन घेऊन ये. ओके, तर मी तुमच्याच भावनो कमेंटला मान देऊन भावनो व्हिडिओ घेऊन येतो, लक्षात ठेवा. ओके, असं नका म्हणू, त्याला राजकारणामध्ये घेऊ नका की भावनो तू म्हणजे निकाल लागायच्या आधीच डायरेक्ट बॅनर वगैरे डिझाईन करून टाकलं. तुमच्यासाठी भावनो सॅम्पल देतो, जेव्हा निकाल लागेल त्याच्यानंतर जे आमदार वगैरे जे निवडून येतील त्यांचा फोटो तुम्हाला इथे काय करायचं आहे, रिप्लेसमेंट करायचं आहे, लक्षात ठेवा. ओके, आहे तसा वापरू नका. त्याच्यानंतर इथे बघू शकता दिसत असेल तुम्हाला बॅकग्राऊंड तर सांगितलेला भावनो तुम्हाला. ओके, जसं जसं जे जे यूज करतोय ते तुम्हाला मी पूर्ण प्रॉपरली समजावतो. हे जे फोटो आहेत ते आपण ऑफ करूया. तो ऑफ केल्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला काय दिसतंय आता स्क्रीनमध्ये, एक बॅकग्राऊंड आहे. बॅकग्राऊंडला बघू शकता एकदम ब्लरवाले जे काही इफेक्ट आहे म्हणजे स्मोकचे आहेत ते इथे तुम्हाला इथे दिसतील. बघू शकता मी याला लॉक काढतो. इथे बघू शकता मुवमेंट केली तर बघू शकता जे मागचा बॅकग्राऊंड आहे प्लेन कलरमध्ये तुम्हाला दिसतोय. ओके, त्याच्यावरती आपण थोडासा एकदम काय केलं ऑपोजिटिव्ह मायनस करून थोडेसे ब्रशेस वगैरे ॲड केलेले आहे, जेणेकरून एकदम बॅकग्राऊंड, हा बॅकग्राऊंड तुम्ही म्हणून बर्थडे बॅनर डिझाईनसाठी पण वापरू शकता. असं नाही की मी आता पॉलिटिकलचे डिझाईन केले तुम्ही पॉलिटिकलमध्येच याला वापरायला पाहिजे. तुम्हाला भावना जी क्रिएटिव्हिटी असेल तुमच्याजवळ त्याच्या पद्धतीने तुम्ही बॅनर वगैरे डिझाईन घेऊ शकता. ओके, जर एखाद्याला लाईटमध्ये डिझाईन पाहिजे असेल, जर बर्थडे डिझाईन वगैरे असेल, ओके, तर तुम्ही ह्याच्यामध्ये ह्याचा बॅकग्राऊंडचा वापर करू शकता, लक्षात ठेवा. डायरेक्ट PNG वगैरे सेव्ह करून घ्या, तुम्हाला बॅकग्राऊंड वापरता येतील. ओके, सर्व मी ॲडिटेबल टेक्स्ट देतो, असं नाही की कोणतेही पण जो यूट्यूबर असेल तर तुम्हाला डायरेक्ट असा देणार नाही, तो डायरेक्ट एक कडक असा बॅकग्राऊंड जो आहे तो तुम्हाला मर्ज करून देईल, त्याच्यामध्ये तो घ्यायचा आणि डायरेक्ट तुम्हीच काम चालू करायचं. मी तुम्हाला त्याच्यामध्ये चेंजेस करायला येईल असे मी तुम्हाला प्रोव्हाइड करतो सर्व बॅकग्राऊंड वगैरे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता फ्लॅगचे आपण घेतली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, आपला तिरंगा तुम्हाला दिसत असेल, एक वरती राईट साईडला आणि खाली लेफ्ट साईडला तुम्हाला दिसतोय. त्याच्यानंतर हे झालं बॅकग्राऊंडबद्दल, आणि हे आपले जे सुनील शंकरराव शेळके तुम्हाला दिसतील. ओके, बोलण्यामध्ये माझा जरा प्रॉब्लेम येतोय, लक्षात ठेवा.
तरी पण समजून घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे दिसत ओके. तर भावांनो पहिला पासवर्ड आहे 2020. ओके, त्याच्यानंतर हा जो फोटो आहे त्याला आपण ब्लॅक अँड व्हाईटमध्ये इफेक्ट मारलेला आहे आणि त्याची ऑपेसिटी थोडीशी मायनस, म्हणजे जो बॅकग्राऊंडला टाकलेला आहे जेणेकरून कडक असं तुम्हाला जो लुक येईल तो दिसून येतोय. ओके, त्याच्यानंतर आपण ज्यांचे फोटो ओरिजिनल जे फोटो आहेत जसे आहेत आपल्याजवळ ऑलरेडी सेट, सॅम्पलसाठी व्हिडिओ आहे लक्षात ठेवा. ओके, कोणी पण त्याला गैरसमजूत करून घेऊ नका. ओके, तर म्हणून त्याच्यानंतर हे इमेज आपण क्रॉप केलेलं आहे, फुल पाहिजे असेल तुम्हाला भेटून जाईल. त्याच्यानंतर लेन्स आपण वापरलेले आहे बघू शकता. त्याच्यानंतर पुढे अजून एक असे आपण 3 इमेज वापरलेले आहेत, एक बॅकग्राऊंडला, टोटल असे 4 इमेज आपण वापरलेले आहेत. तुम्ही कोणतेही वापरू शकता, जसं की तुम्हाला ज्या ऑर्डर येईल, ज्या कस्टमरकडनं ऑर्डर येईल किंवा ज्या जसं की आता म्हणू शकता, हां जसं की कोणाकडून येऊ दे ऑर्डर. ओके, तुम्हाला ऑर्डर येण्यासाठीच मी बॅनर डिझाईन करतो, लक्षात ठेवा. ओके, तर बॅनर डिझाईन आल्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये चेंजेस करायचे आहे, त्यांचं जे काही कार्य आहे, जसं की आता समजा हे राष्ट्रवादीबद्दल असतील, ओके, असं मी सांगतो भावना, ओके, एक्झाम्पल घ्या, तर त्यांचं जे काय असणार आहे ते पाठीमागे तुम्हाला सॅम्पल वगैरे ॲड करायचे आहेत, लक्षात ठेवा. असं नका घेऊ की यांचं घेतलं आहे आणि तुम्हाला दुसऱ्यांचं टाकलं आहे. ओके, तर ज्यांचं जे आहे तेच घ्या, लक्षात ठेवा, दुसऱ्यांचं घेऊ नका, त्याच्यामध्ये गैरसमज करू नका, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर पुढे हे तर झालं एवढं फोटो ॲड करण्याबद्दल. फोटो सेट तर केलेले आहेत, तुम्हाला जे फोटो जसे भेटेल, आता मला जसं समजा यांचा फेस राईट साईडला भेटलेला आहे, ओके, म्हणून मी हा इथे सेट केलेला आहे. तुम्हाला आता कसा भेटेल ते तुमच्यावरती डिपेंड आहे, जसे तुम्हाला ऑर्डर येईल तसे. ओके, आमदारपदी निवड झाल्याच्याबद्दल बॅनर डिझाईन जर तुम्हाला आली ऑर्डर वगैरे तर तुमच्यावरती आहे, लक्षात ठेवा कसं सेट करायचं आहे. हे बघू शकता हा फुल भेटलेला आहे आपल्याला, त्याच्यामध्ये प्लस इथे लेन्स वगैरे वापरलेले आहेत. त्याच्यानंतर इथे तुम्हाला दिसते पुढे काय हे झालेलं आहे, फोटो ॲड करायचे. आता आपल्याला माहिती ॲड करायची आहे, म्हणजे जे मटेरियल असणार आहे ते मटेरियल ॲड करण्यासाठी आता काय करायचं आहे बघू शकता खाली आता इथे वरती दिसत तुम्हाला. ओके, यांचे जे म्हणजे प्रेरणास्थान वगैरे जे काय असतील, जसं की शरद पवार वगैरे किंवा अजित पवार वगैरे. ओके, तर इथे अजित पवार वगैरेंचा आपण काय केलेलं आहे, फोटो ॲड केलेला आहे. तुम्ही कोणताही फोटो तुमचे जे असतील तुम्हाला जसं येईल ऑर्डर तुम्ही ॲड करू शकता, किंवा ते जे शुभेच्छुक असतील त्यांचं जर तुम्हाला फोटो आले तर तुम्ही ते खाली ॲड करायचे आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर इथे दिसत असेल युवकांचे प्रेरणास्थान व संसदरत्न लोकप्रिय जे काय असेल ते. ओके, खासदार माननीय श्री, आता ह्यांचं जे नाव, ओके, माननीय श्री सुनील शंकरराव शेळके. ओके, तर त्यांचा जो फॉन्ट इथे बघू शकता, आता आपण खाली वापरलेला आहे, बघू शकता माननीय श्री. आता टेक्स्टला सुरुवात, तर हे जे टेक्स्ट असणार आहे भावनो, टेक्स्ट आहे इन्फिनिटी 23 नंबरचा फॉन्ट आहे. बरेच जण विचारतात भावनो फॉन्ट कोणता आहे, फॉन्ट कोणता आहे, व्हिडिओमध्ये सांगत असतो भावनो मी. ओके, कोणता फॉन्ट आहे, काय त्याला वापरलेलं आहे, कोणते इफेक्ट दिलेले आहे. इफेक्ट बघू शकता, स्ट्रोक मारलेला आहे व्हाईट कलरचा बॅकग्राऊंडला, प्लस शॅडोही आहे, ड्रॉप शॅडो जो की व्हाईटमध्ये आहे, आणि 2 कलर ग्रेडियंटमध्ये जो की कलर दिलेला आहे. अजून कोणताच इफेक्ट याला प्रोव्हाइड केलेला नाही. ओके, जे काय आहे ते आहे सर्व तुम्हाला सांगतो मी. ओके, बेसिकपर्यंत. तर दुसरा पासवर्ड भावानो 32 32. ओके, त्याच्यानंतर यांचे बघू शकता खाली आता लिहिले यांची सलग दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल. ओके, सॅम्पलसाठी व्हिडिओ लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर हे काय असणार आहे, एडिट करू शकता. साधा फॉन्ट आहे, देवनागरी फॉन्ट अनेक नावाचा, जे ऑलरेडी व्हिडिओ येत आहेत ज्या डिझाईनवरती त्यामध्ये वापरलेले फॉन्टच मी वापरते भावना. ओके, इथे बघू शकता हार्दिक अभिनंदन, यांची सलग दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. ओके, इथे आमदार जर खासदार असेल तर खासदार वगैरे तुम्ही करू शकता. विधानसभा जर असेल तर विधानसभेचं इथे वरती टेक्स्ट वगैरे जे काय असेल ते म्हणजे ॲड करू शकता. ओके, त्याच्यानंतर पुढे खाली आता शुभेच्छुक तुम्हाला माहीत असतील, शुभेच्छुकांसाठी आपण जी पट्टी यूज करतो तुम्हाला माहीत असेल, जसं की ती आपण बघू शकता एकदम लाईट कलरमध्ये डिफरंट कलरमध्ये जेणेकरून एकदम ॲट्रॅक्टिव्ह वाटेल असं बॅनर डिझाईन आपण केलेलं आहे. ओके, तुमच्यासाठी सर्व. त्याच्यानंतर जे काय शुभेच्छुक असतील बघू शकता, शुभेच्छुकांचं नाव, सर्व कार्यकर्ते व मित्रपरिवार जे काय असेल ते टेक्स्टमध्ये आहे, पूर्ण ॲडेटेबल PSD व PLP file तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यानंतर आपला वॉटरमार्क लोगो तुम्हाला इथे दिसत असेल तो तुम्ही इथे ॲड करायचा आहे. Okay, full to editable banner design आपण घेऊन येतोय तुमच्यासाठी भावना. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता लेअरमध्ये ब्राईटनेस मारलेलं लक्षात ठेवा. ब्राईटनेस जर ऑफ केली तर बघू शकता नॉर्मल बॅनर, ब्राईटनेसला जर ऑन केलं तर बघा थोडासा इफेक्ट पडतोय, जेणेकरून थोडं क्रिएटिव्हिटी म्हणजे जसं की एकदम उठून दिसतंय बॅनर. ओके, तर म्हणून अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी, नवीन नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब ठेवा. तिसरा पासवर्ड भावना जाता सांगता सांगते भावना 45 45. ओके, चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवीन नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. ओके, तर म्हणून PLPमध्ये पण तुम्हाला भेटणार आहे फाईल, प्लस तुम्हाला PSD पण भेटणार आहे, प्लस त्याच्या जोडीला भावना वेगवेगळे डिफरंट असे बॅकग्राऊंड मी प्रोव्हाइड करणार आहे, ज्याचा तुम्ही कोणत्याही पार्टीचे जर तुम्हाला बॅनर आलं त्याच्यामध्ये तुम्ही चेंजेस करू शकता, म्हणजे ते बॅकग्राऊंड जे असणार आहे ते वापर म्हणजे तुम्हाला भेटेल वापरायला, लक्षात ठेवा. ओके, चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.